सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. शेतकऱ्यांचं हित, पारदर्शक कारभार आणि विकासात्मक उपक्रम यासाठी ओळखली जाणारी कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक साधारण सभा उत्साहात पार पडली. बाजार समितीच्या प्रशस्त शेडमध्ये पार पडलेल्या या सभेला शेतकरी, व्यापारी, सभासद आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान सभापती यांच्याकडून प्रास्ताविकामध्ये शेवटी सभा संपल्याचं सांगण्यात आल्यानं उपस्थित शेतकऱ्यांकडून काही काळ गदारोळ करण्यात आला होता. मात्र ते माझ्याकडून बोलण्याच्या ओघात बोलले गेले असून प्रोसिडिंगप्रमाणे सभा सुरूच राहील असं सांगण्यात आल्यानंतर पुढील सभा संपन्न झाली.
सदर वार्षिक सर्वसाधारण सभेचं प्रास्ताविक झालं, परंतु सभापतींनी प्रास्ताविक संपलं म्हणण्याऐवजी मीटिंग संपली, सभा संपली असं चुकून म्हटले गेले. विषय पत्रिकेवर विषय सुरू होणार आहे आणि प्रत्येक विषयानुरूप ज्या शेतकऱ्यांना आपले प्रश्न मांडायचे ते मांडता येतील. सर्वांना विनंती आहे की विषयानुरूप आपण आपले प्रश्न मांडा. उगाच वादात जाऊन सभेचे आपले प्रश्न निरसन होणार नाहीये. सभेचे विषय पत्रिकेवर विषय सुरू करावे अशी विनंती करतो.
वार्षिक सभेचं कामकाज संपलेलं नाही. विषय पत्रिकेवरील विषय वाचन राहिलेला आहे आणि हे विषय वाचन झाल्यानंतर शेतकऱ्यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी वेळ देण्यात येणार आहे. विषय क्रमांक 1, विषय
उत्साहवर्धक वातावरणात झालेल्या सभेत समितीनं मागील 2 वर्षांतील उल्लेखनीय कामगिरीचा आढावा सादर केला. सभेच्या प्रास्ताविकात सभापती साहेबराव रोहम यांनी बाजार समितीमध्ये पार पडलेल्या व सुरू असलेल्या कामांची माहिती देत शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची आणि राबविलेल्या योजनांची माहिती सविस्तर माहिती दिली.
सभापती रोहम यांनी
स्पष्ट केलं की आधुनिक बाजारपेठ उभारणीसाठी बारामती बाजार समितीचा आदर्श घेऊन कोपरगावातही कार्य सुरू आहे. शेतकऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या कार्यक्रमात अधिक विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सभेत काही मुद्द्यांवर चर्चा रंगली असली तरी बहुसंख्य सभासद व शेतकऱ्यांनी समितीच्या विकासात्मक कामकाजाचं मनापासून कौतुक केलं. राजकारणापेक्षा शेतकऱ्यांचं हित हेच आमचे ध्येय आहे असं ठामपणे सांगत सभापती साहेबराव रोहम यांनी समितीचा निर्धार स्पष्ट केला. शेवटी मान्यवरांच्या शुभेच्छा संदेश व आभार प्रदर्शनानं या सभेचा समारोप झाला. एकूणच शेतकरी व सभासदांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत झालेली ही सभा कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सकारात्मक कारभाराचा व विकासाभिमुख कार्याचा जिवंत दस्तऐवज ठरली. दरम्यान यावेळी कोपरगाव बाजार समितीस जास्त शेतमाल विक्री करणारे शेतकरी आदींनी कृषी उत्पन्न बाजार समितीनं शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन गौरवलंय.
यावेळी जनावरांच्या बाजारात पायाभूत सेवा सुविधा पुरवल्याबद्दल सभापती साहेबराव रोहम यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा सत्कार जनावरांचे व्यापारी, भाजीपाला व्यापारी संघटनेनं केला आहे. यावेळी प्रारंभी सभास्थानी दिवंगत राष्ट्रीय नेते, राज्य पातळीवर मृत झालेले आदींना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी सूत्रसंचालन गणेश कांबळे यांनी केलं तर उपस्थितांचे आभार सचिव नानासाहेब रणशूर यांनी मानले आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्यात पावसानं थैमान घातलं असून शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनाकडून मदतीचं आवाहन करण्यात आलं असून त्याला अनुसरून या सभेमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 1 लाखाचा धनादेश नायब तहसीलदार सातपुते मॅडम यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे.
शेतकऱ्याच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य नेते मंडळींनी दिलं. त्याचाच आदर्श ठेवून आदरणीय बिपिन दादा असतील, आदरणीय अशोक दादा काळे असतील, आमदार साहेब असतील, विवेक भैया असतील, राजेश आबा असतील आणि नितीनराव औताडे पाटील असतील, यांनी ठरवलं सहकारी संस्थेमध्ये राजकारण न आणता ही संस्था शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय या संस्थेमध्ये झाला पाहिजे. त्यामुळे त्यांनी ही शिवसंस्थेची निवडणूक बिनविरोध केली आणि आमच्या संचालक मंडळाला 2.5 वर्ष कारभार त्या नेत्यांनी दिला. मला या ठिकाणी सांगूशी आनंद होतो, या संस्थेची गेल्या 2.5 वर्षामध्ये इतिहासात पहिल्यांदा 5,07,63,000 एवढं उत्पन्न या संस्थेचं मिळालं झालेलं आहे. संस्थेचं उत्पन्न 5,07,46,119 रुपये उत्पन्न यावर्षी संस्थेत झालं आणि संस्थेला 2,39,84,578 रुपये खर्च झाला आणि 2,67,61,540 एवढा वाढावा म्हणजे नफा यावर्षी मिळाला आहे. गेल्या 70 वर्षात पहिल्यांदाच संस्थेला एवढा वाढावा आणि नफा मिळाला आहे. मित्रांनो, हे करीत असताना मला आनंद होत आहे. या संस्थेचा आस्थापना खर्च, जो आस्थापना खर्च 44 लाख रुपये होता, 44% होता, तो आस्थापना खर्च आम्ही 19% आणला. म्हणजे कारभार करीत असताना एका बाजूला उत्पन्न वाढवलं, दुसऱ्या बाजूला आस्थापना जो खर्च होता तो कमी केला. दुसरी गोष्ट, या 2.5 वर्षामध्ये आपण संस्थेचे जवळजवळ 6 कोटीचे कामं केलेले आहेत. या बाजार समितीमध्ये पूर्वी बैल बाजारामध्ये जो बैल बाजार 7 लाख रुपये आर्थिक वर्षाला उत्पन्न होतं, ते आज 29 लाख रुपयाचं उत्पन्न बैल बाजारात एक वर्षात झालं. कारण वाढलं, एकीकडं उत्पन्न वाढलं तर काही लोकांचं म्हणणं होतं तुम्ही नुसतं उत्पन्न वाढलं तर शेतकऱ्याच्या हिताचे तुम्ही निर्णय घेतले पाहिजे. मागच्या मिटिंगला अर्जुन दादा असतील, आमचे बोरनारे पाटील असतील, संदीप भाऊ असतील, यांनी सांगितलं शेतीचा तुम्ही निश्चित बाजार समिती उत्पन्न वाढवा, पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना सुविधा दिल्या पाहिजे. आम्ही या बाजार समितीमध्ये हा जो समोरचा रस्ता आहे तो जवळजवळ 1 कोटीचा रस्ता आज पूर्ण झालेला आहे आणि इथं हे जे मार्केटचा जो आवर आहे ते संपूर्ण कॉन्क्रिटीकरण होणार आहे. तसेच मुख्य मार्केटमध्ये समोरचा जो हा यशवंत समोर शॉपिंग समोरचा रस्ता आहे तो 21,69,829 तो पूर्ण झालेला आहे. तसेच 100 टनी काटा तो सुद्धा पूर्ण झालेला आहे. तसेच मुख्य मार्केटचा जो हॉल आहे तिथं रोख पेमेंट दिल्यामुळं आपल्या कोपरगावमध्ये जवळजवळ 6 तालुक्यातून अरुंदारा इथं माल येतो, म्हणजे जवळजवळ 25 लाख क्विंटल आवक या वर्ष आर्थिक वर्षामध्ये इथे झालेली आहे. पूर्वी 2020-21 मध्ये फक्त 5 लाख क्विंटल आवक होती, ती 25 लाख क्विंटल आवक इथे झालेली आहे. म्हणजे उच्चांकी नेतृत्व आहे, उत्पन्न आहे आणि आजूबाजूच्या सर्व बाजार समित्यापेक्षा कोपरगावला जास्त कांदा या ठिकाणी येत असतो. तसेच इथं रोख पेमेंट मिळाल्यामुळं शेतकऱ्यांचे इथं व्यवस्थित सकाळचं पेमेंट दुपारी, दुपारचं पेमेंट संध्याकाळी रोख पेमेंट दिलं जातं. तसंच मुख्य मार्केटमध्ये 100 टनी काटा झालेला आहे. तसेच कांदा लिलाव जागेचं कॉन्क्रिटीकरण 80,10,844 ते मंजूर आहे, ते काम सुरू आहे. तसेच ऑफिस बिल्डिंगची दुरुस्ती 8 लाख रुपयाची ती सुद्धा चालू आहे. तसेच मुख्य मार्केट ऑफिसला रंग देणं 5,85,000 ते सुद्धा त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचं काम दिलेलं आहे, हे दुरुस्ती झाली का ते सुद्धा कलरचं काम होणार आहे. तसेच मुख्य मार्केट प्रियदर्शी शॉपिंग सेंटरमध्ये गाळा 1 नंबर 2 त्याचं 5,24,000चं लिलिंग ते सुद्धा काम चालू आहे. तसेच मुख्य मार्केट शॉपिंग सेंटरमध्ये गाळा नंबर 2 मध्ये 11 ते 19 MS रिलिंगचं काम 5,27,000 ते सुद्धा दिलेलं आहे, ते काम चालू आहे. तसेच मुख्य मार्केट रस्ता कॉन्क्रिटीकरण टप्पा 1 आणि टप्पा 2 ते दोन्ही पूर्ण झालेलं आहे. तसेच मुख्य मार्केटच्या गटर 49,86,000 ते तिथं फक्त टेंडर बाकी आहे, तिला मंजुरी मिळालेली आहे. तसेच मुख्य मार्केटमध्ये शेतकरी भवन दादा 1,73,80,000 त्याला प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. मान्य पणन मंत्री आणि मुख्य सचिव पणन सचिव यांच्या सह्या झालेल्या आहे. फक्त 12/1 ची मंजुरी पणन संचालकाची राहिलेली आहे, ते सुद्धा जवळजवळ त्याला 50% अनुदान मिळणार आहे. म्हणजे इतिहासात शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय चांगलं उपयोगी काम ते हे होणार आहे. तसेच हायमॅस दिवे 14,83,000 ते अंतिम टप्प्यात आहे, ते सुद्धा होईल. आणि इथं मुख्य मार्केटमध्ये आम्ही शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध व्हावा त्याकरता धान्य चाळणी सुविधा उपलब्ध करून सोलर सिस्टीम बसवणं, धान्य चाळणी करणं, माती परीक्षण केंद्र सुरू करणं, ऑफिस संगणीकरण करणं, शेतकऱ्यांना अल्पदरात भोजन व्यवस्था करणं, बाजार आवारात बँकिंग ATM सुविधा करणं, तसेच इनाम योजना उपयोग करणं, कांदा मार्केट करता जमीन खरेदी करणं या गोष्टी करणार आहे. आणि बैल बाजारामध्ये तिथं दावणी पूर्वी दावणी नव्हत्या, त्या दावणी पूर्ण केलेल्या आहेत. तिथं टॉयलेट ब्लॉक नव्हते, ते टॉयलेट ब्लॉक पूर्ण झालेले आहे. तसेच तिथं जे पत्रेचं शेड होतं ते शेडचे पत्रे फुटलेले होते, ते शेड पूर्ण झालेलं आहे. तसेच तो मधला रस्ता त्याचा सुद्धा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि 4 हाळ ते सुद्धा पूर्ण झालेले आहे. आणि आम्ही आमची बाजार समिती संचालक बारामतीला गेलो होतो आणि बारामतीला आम्ही ती बाजार समिती बसली, अतिशय चांगली बाजार समिती आहे. तिथं आम्ही ते बैल बाजार पाहिला, तिथं ज्या गायी जनावरं आतमध्ये येतात त्यांचं स्कॅनिंग केलं जातं. जाताना त्या शेतकऱ्याचं आधार कार्ड, त्या जो माल जनावर आहे त्याचा फोटो काढला जातो आणि जाताना त्याचा फोटो, ते सुद्धा आम्ही बैल बाजारात करणार आहोत. म्हणजे बैल बाजारात जवळजवळ 60 लाखाची कामं पूर्ण झाली आहे. शिरसगाव मार्केटला पूर्वी टॉयलेट ब्लॉक नव्हतं, तिथं सुद्धा टॉयलेट ब्लॉक पूर्ण केलेला आहे. शिरसगावला तो जवळजवळ 50% कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि राहिलेले कॉन्क्रिटीकरण एवढ्या 8 दिवसाच्या आत त्याची मंजुरी घेऊन त्याचं सुद्धा टेंडर आम्ही काढणार आहोत. आणि शिरसगाव मार्केटला ती जागा अपुरी येते आहे, ती सुद्धा जागा आम्ही घेणार आहोत. याकरता नेत्यांचं पाठबळ आहे. दादा, गेल्या 70 वर्षात या मार्केट कमिटीला कधी इतिहासात कुठलंही बक्षीस मिळालं नव्हतं. या बाजार समितीला लागोपाठ 3 वर्ष अवर्ग मिळालेला आहे, 3 वर्ष वाढावा मिळाला आहे आणि बाजार समितीला 25 लाख क्विंटल आवक झाली. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतदादा पाटील यांच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो तो नाशिक विभागातला तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस कोपरगाव बाजार समितीला मिळालं आहे. त्याच्याबद्दल आमचं MP society आणखी 4-5 सोसायटींनी सत्कार केलेला आहे. म्हणजे 70 वर्षाचा इतिहास या ठिकाणी बाजार समितीला कधीही बक्षीस मिळालं नाही. ठीक आहे, एखादी चूक झाली असेल पण चांगल्या कामात सुद्धा कौतुक केलं पाहिजे. लोक म्हणतात चांगलं, फक्त निंदकाचे घर असावे, मान्य आहे, कोणी आमच्याबद्दल कोणी वाईट म्हणत असेल पण आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या संचालक मंडळ याच्यामध्ये निश्चित यश आहे. या संचालक मंडळांना चांगलं करण्याचं काम केलं आहे. शिवाय रोख पेमेंट इथं येतं, त्याच्यामुळे 6 तालुक्यातले काम येतात. दादा, शिवाय धामोरी उपबाजार येथे नवीन बाजार समिती चालू होणार आहे, तिथं काटा पूर्ण झालेला आहे, तिथं मुरमाचं सुद्धा टेंडर झालेलं आहे. तिथं एवढ्या दिवाळीच्या दरम्यान सगळ्या नेते मंडळीला विश्वास घेऊन साथ घेऊन आम्ही तिथं सुद्धा उद्घाटन लवकरच करणार आहोत. आणि तसेच रांजणगाव तिथं आता माझे मित्र नानाभाऊ जवरे माझ्यावर नाराज झाले असतील, मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. काय होतं, देत असताना एकाला जर दिलं तर एकाला राग येतो, पण आपले सर्व माणसं आपले तिथल्या लोकांची अनेक दिवसांची मागणी होती आणि आपण त्या मागणीला प्रतिसाद देत देत आपण सर्वांनी तिथं सुद्धा थोडासा भविष्यात आपण विचार करू. पण तिथली सुद्धा बाजार समिती त्या लोकांची बऱ्याच दिवसाची मागणी होती, आम्ही दुर्लक्षित भाग आहोत, कोपरगाव तालुक्यातलं शेवटचं टोक आहे, तिथं सुद्धा आम्हाला बाजार समिती द्यावा. आमच्या नानाभाऊची सुद्धा खरोखर मागणी होती, मागणी सुद्धा रास्त होती, पण नाईलाजाना काय झालं, त्यांच्या गावातल्या लोकांनी ठराव केला होता, त्या ठरावाला अधीन राहून कलेक्टरना ती मंजुरी नाकारल्यामुळं आम्हाला नाईलाजाना रांजणगावला बाजार समिती द्यावा लागली. तसेच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि असेच सहकार्य असू द्या. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या आमच्या पदरात टाका, कारण या ठिकाणी इथं टाचणी जरी पडली तर या टाचणीचा आवाज नेते मंडळीपर्यंत जात असतो आणि नेते मंडळी त्याचा कास टोचत असतात.
आणि नेते मंडळीचं पुरी चारही नेत्यांचं या बाजार समितीवर लक्ष आहे. तेव्हा सगळे नेते मंडळीने या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं. नेत्यांच्या आशीर्वादाशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. हे सगळं जे केलं असेल ते नेते मंडळीच्या आशीर्वादामुळे झालं. आपण सर्वांनी या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. असं सहकार्य असू द्या. आम्ही आज माझी शेवटची सभा आहे, भविष्यात नवीन कोणी चेअरमन येऊ शकतो आणि आपण सर्व आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि ही सभा संपलो अशी जाहीर करतो.
सर्वसाधारण सभेमध्ये मला विशेष म्हणजे आपले सभापती साहेबराव रोम, उपसभापती व सर्व संचालक मंडळांचं खूप अभिनंदन करायचं आहे. कारण मी मागच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये शेतकऱ्यांबद्दल त्यांना एक अशी म्हणजे सूचना म्हणजे मागणी केली होती की बुवा शेतकऱ्यांचं पेमेंट रोख स्वरूपात करा, आणि ते रोख स्वरूपात पेमेंट केल्यामुळं आज आजूबाजूच्या गावातून जी आवक कोपरगाव मार्केटमध्ये जास्त प्रमाणात येते त्याचं ते एक फलित आहे आणि ती मागणी सभापती साहेबांनी पूर्ण केली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि असंच त्यांनी भरभराट या मार्केट करीत राहिले त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. पण एक छोटीशी मागणी आमची अशी आहे की त्यांनी कांदा मार्केटमध्ये खूप लक्ष दिलं, म्हणजे डिजिटलाइज केलं, ही सुविधा कुठंच नाहीये. म्हणजे कोपरगाव तालुक्यामध्ये एक नंबरची मार्केट कमिटी आपली ही त्यांनी आणली. पण
ह्या मीटिंगला मी अशी आपल्याला विनंती करतो की प्रथम आपण जे कर्मचारी त्या काळात होते त्यांना तिन्ही नेत्यांचा किंवा चारही नेत्यांच्या काहीच अडचण नाही, त्यांनी तेही आपल्या शेतकऱ्यांच्या मुले तर त्यांना प्रथमतः कायमस्वरूपी करावे ही विनंती करतो. आणि आपल्याला जो काय या ठिकाणी पुरस्कार मिळाला तर मी आमच्या शेतकरी वर्ग व सर्वांच्या वतीनं आपल्या अभिनंदन करतो व भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
समितीला जर हा मार्केट कमिटीला हा जर पुरस्कार मिळत असेल तर संचालक मंडळाने काम केले शेतकरी म्हणून आपल्याला मान्य करावं लागेल आणि खुल्या मनाने आपण मान्य केलं पाहिजे. आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मी सर्व संचालक मंडळाचा अभिनंदनाचा ठराव आणतो. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं सहर्ष स्वागत करायचंय. आणि आपण जर खऱ्या अर्थानं बघितलं, शेतकरी भवनची कामं बघितली, इथं मुख्य मार्केट यार्डात आल्यानंतर कॉन्क्रिटीकरणची कामं बघितली, बैल बाजारमध्ये दावणी नव्हत्या, शेड नव्हते, कॉन्क्रिटीकरण नव्हतं. उपबाजार शिरसगावमध्ये कोणत्या सुविधा होत्या, तिथं शौचालय नव्हते, कॉन्क्रिटीकरण नव्हते, जागा अपुरी आहे. त्यानंतर आपण आता परत मुरवीस धामोरीला उपबाजार चालू केला. 2 कोटी 31 लाखांचा शेष कांद्याचा जर कोपरगाव मुख्य बाजारात येत असेल तर 1 कोटी 31 लाख शिरसगावमध्ये पण आला, धामोरीत पण आला. रांजणगावला आता उपबाजार मंजूर झाला. आमची मागणी आहे जवळ केलाय भविष्यामध्ये आपण द्यावा. रांजणगावला झाल्याबद्दल परिसरात म्हणून आम्हाला अभिमान आहे, अभिनंदन आम्ही करतो. जवरे पाटील पत्रकार असतील, मी असेल, आम्ही मागील मीटिंग मध्ये जरी मांडलं होतं जवळक्याला मिळावा, तर आमची मागणी भौगोलिक दृष्ट्या होती. आमचा रांजणगावच्या विरोध आहे असंही कोणत्याही प्रकारचं संचालक मंडळाने मनात आणायचं नाहीये. त्यांनाही संगमनेरचे काही गावं, सिन्नरचे काही गावं, रांजणगाव यशस्वी होईल, परंतु जवळके सुद्धा भौगोलिक दृष्ट्या चांगली मार्केट कमिटी उपबाजार होऊ शकते, तिथे भविष्यात विचार करावा अशी मी आपणास विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो, भाजीपाल्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी सत्कार केला, बैल बाजारातील सर्व शेतकऱ्यांनी सत्कार केला, सर्व व्यापाऱ्यांनी जर आपला येऊन सन्मान करत असेल तर आपण उगाच काही त्रुटी काढत बसायच्या नाही. परंतु तुमच्या सर्वांची पाठराखण करताना एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्ही तुमचं अभिनंदन जरी करत असेल तर दुसऱ्या बाजूने एका गोष्टीचा नक्की खेद वाटला, तुम्ही विजूभाऊ जाधव यांना त्रासदायक व्यक्ती म्हणून जे तुम्ही ठराव केला तो चुकीचा आहे. हे मी नक्की जाहीररित्या कोणत्याही राजकीय विषयाने नाही, परंतु एक शेतकरी म्हणून ही गोष्ट चुकीची आहे. आम्ही मार्केट कमिटीच्या जर वार्षिक सर्वसाधारण सभेला वर्षातून एकदा येत असेल आणि ते जर 22 वेळा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुमच्यापर्यंत येत असेल तर ते आमचेच प्रतिनिधी म्हणून तुमच्यापर्यंत येतात. भविष्यात अशा कोणत्याही प्रकारची चूक संचालक मंडळाकडून होऊ नये. आणि जर आपले सचिव म्हणताय तर त्यांना आपल्याला साखर संघाने असे ठराव वेळोवेळी केलेले आहे, परंतु कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, आपण एकच प्रश्न जर वेळोवेळी विचारला आणि आयुक्तांकडून माहिती मिळाल्यानंतर पुन्हा विचारला तर त्या प्रश्नावर संबंधित व्यक्तीवर फौजदारी करण्याचा अधिकार तुम्हाला आहे. परंतु 22 वेळा जर 22 प्रश्न असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारे अशा प्रकारचे ठराव करू शकत नाही. तुमच्या एका बाजूला अभिनंदन होत असताना चुकीच्या गोष्टीवर आम्ही अंकुशही ठेवू, त्याबद्दल मी तुमच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. भविष्यात कोणत्या
या ठिकाणून गेलेले आहेत. पण जे कोणी सभासद असतील, जे कोणी संचालक मंडळ असेल, यांनीही आपल्या या सर्व नेत्यांनी आपल्याला जी काही परंपरा घालून दिलेली आहे त्या परंपरेचं पालन करावं. आणि जर आपल्याला तिसऱ्या नंबरचा पुरस्कार मिळालेला आहे, आपल्या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होते आहे, आपल्याला जवळपास 2 कोटीच्या पुढे नफा झालेला आहे, तर मग सर्वसाधारण शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना आपण बगल देण्याचं मला वाटतं काहीही कारण नसावं. म्हणून इथून पुढे सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. आणि
अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी पूर आला आणि एक शेतकरी म्हणून त्या लोकांना मदत की उद्या त्यांच्यावर वेळ आहे, आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. त्यामुळं बाजार समितीच्या कालच्या मीटिंगमध्ये असं ठरलं, त्यांना फुल ना फुलाची पाकळी आपण दिली पाहिजे. नेत्यांचा आदर्श, नेत्यांनी सुद्धा इथून मागं त्या लोकांना मदत केलेली आहे, त्यांचा आदर्श घेऊन कोपरगाव बाजार समितीकडून 1 लाख रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी करता या ठिकाणी माननीय नायब तहसीलदार ताई सातपुते मॅडम या ठिकाणी आलेले आहे. त्यांना आपण 1 लाख रुपयाचा चेक या ठिकाणी देत आहोत, तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती करतो. आणि जे अर्जुन दादांनी जी सूचना केल्या त्या सूचनेचा आदर करून निश्चित आपण त्या पुढच्या वर्षी ती अंमलबजावणी करू. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.